मला इथं सगळेच ओळखतात. हे जे सगळं समोर दिसतंय ते सगळे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत. म्हणजे अगोदर याच्याबद्दल काहीच माहिती नव्हती, म्हणजे मला तर पर्सनली काहीच माहिती नव्हती. फूट मसाज सेंटर बारामतीत म्हणजे माझ्या मिस्टरांनी चालू करायचं ठरवलं. त्याच्या अगदी एक दिवस अगोदर माझी मैत्रीण आहे स्कूलमध्ये, आम्ही दोघी एकत्र 7 वर्षांपासून काम करतो. म्हणजे मी 7 वर्ष झाली, ती माझ्या अगोदरपासून आहे. तिला एवढा भयानक शुगरचा त्रास होता की म्हणजे वर्षातून बरेच दिवस सारखीच ॲबसेंट असायची, म्हणजे तिला त्रासच तेवढा व्हायचा. म्हणजे एकदम तब्येतीने वीक झालेली, सारखं चक्कर येणं, शुगरचे तिला 4 इंजेक्शन, म्हणजे जे कोणाला गोळी चालू असेल त्याच्या पुढची स्टेप असते इंजेक्शन, आणि ते दिवसाचे 4 इंजेक्शन तिला घ्यायला लागायचे. सकाळी उठल्यावरती एक, त्यानंतर थोड्या वेळाने 3 तासांनी एक, 4 तासांनी असं. तर ती त्या दिवशी बोलता बोलता मला म्हटली अगं तुम्ही चालू करताच आहे तर तुला माझ्यात काही फरक जाणवतोय का? तर मी म्हटलं बाकी फरकचं मला काही माहित नाही, पण तू एवढं ते ॲबसेंट काही नाही स्कूलमध्ये. असं चेष्टेत विषय झाला आमचा. आणि मग तिने सांगितलं, म्हटली अगं मी शुगरची औषधं चालू केलीत आयुर्वेदिक, आणि त्याच्या जवळजवळ तिचं दिवसभरातलं आता ती एकच इंजेक्शन घेतली, म्हणजे 3 इंजेक्शन तिचे शुगरचे बंद झालेत, की जी शुगरची जवळजवळ 12-13 वर्षापासून ना सर, हे तिचे मिस्टर आहेत, 12-13 वर्षापासून तिला तो शुगरचा त्रास होता. मग ती तसं म्हटल्यानंतर मग मी ह्यांना म्हटलं एकदा सरांना भेटून या. तिने मला सांगितलं की सर येणार आहेत 2-4 दिवसात, भेटायला पाठवू. मग हे भेटायला गेले आणि ह्यांनी पण तिथं काय काय गोष्टी बघितल्या की जेणेकरून म्हणजे ह्यांना पण जाणवलं की नाही खरंच आयुर्वेद आहे. कारण योगाचा अभ्यास करताना त्यांनी बऱ्यापैकी आयुर्वेदाचा अभ्यास केलेला होता, त्याच्यामुळे सरांच्या मार्गदर्शनाखाली प्रोडक्टचे म्हणजे पाठीमागे सगळं लिहिलेलं असतं, ते प्रोडक्टची माहिती वगैरे बघितली, तर त्याच्यानुसार त्या लक्षात आलं की खरंच हे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे आणि बऱ्यापैकी चांगले रिझल्ट आहेत. मग आपलं उद्घाटन होतं त्या दिवशी, त्याच्या अगोदर एक तर आमच्या घरी एक असा इन्सिडेंट झाला की आम्हाला ते उद्घाटन पण मोठं करता आलं नाही. प्लॅन बराच होता पण पटकन एक दिवसात ठरलं आणि तास 2 तासात आम्ही ते उरकून घेतलं. त्यावेळेस जे जे लोक तिथं जवळपासचे आलते तिथले गोळा झाले, त्यातले कोणी कोणी औषधं नेली. आम्हाला खरंच स्वतःला म्हणजे मला स्वतःला गॅरंटी नव्हती की घेतलंय खरं पण काय माहिती त्याचा रिझल्ट कसा आहे. मग ते लोक स्वतःहून यायला लागले 15 दिवसांनी, महिन्यांनी, की गुडघे दुखीला मला थोडा 25% फरक वाटतोय. शुगरवाल्यांनी सांगितलं की म्हणजे आता पहिल्यासारखं एवढं घाम येणं वगैरे त्रास कमी झालाय. कोणाला जे वाताचा त्रास होता त्यांना फरक पडला. परत ज्यांना मूळव्याधाचा त्रास होता त्यांनी पण सांगितलं की नाही 8 दिवस औषधं घेतली पण जरा फरक वाटतोय. मग तेव्हा आम्हाला पण जरा असं वाटलं की नाही ह्याच्यात काहीतरी आहे. पण त्यानंतर सरांनी पुढची गोष्ट अशी सांगितली की तुम्ही दुकानात बसलाय बरोबर आहे, पण तुमच्यापर्यंत एक माणूस येतोय, त्याला ती माहिती कळते, तो जाऊन पुढे दोघांना सांगतोय, पण तुम्ही जे करताय ते बाकीच्यांना तर कळलं पाहिजे ना. लांब लांब जाणं वेगळी गोष्ट आहे, अगदी मार्केटिंगवाल्यासारखं दारोदार फिरणं, पण जे आपले लोक आहेत त्या आपल्या लोकांना 4 लोकांना एकत्र करून तर तुम्ही काहीतरी सांगा की हे कशाचं औषध आहे आणि काय घेणं न घेणं, किंवा त्यांना ते यूज करावं वाटलं ना वाटणं हा पुढचा प्रश्न आहे, पण ॲटलिस्ट आपल्याकडे काय आहे ते आपण सांगितलं तरी पाहिजे आपल्या आजूबाजूच्या लोकांना तरी. मग स्वातींनी त्या दिवशी प्रोडक्ट आणले, तिला चेहऱ्यात फरक वाटायला लागला. आता ती रोज दुकानात असती, कोणी तिला म्हटलं असेल की काय वापरती वगैरे, मग तिने तिथनं आणून त्यांना द्यायला सुरुवात केली. मग ती स्वतःच म्हटली, म्हणजे ताई आपल्या इथंच घ्यायची का एक मीटिंग? मग आमच्या नंदिनी मॅडम आहेत त्या पण म्हटल्या, आता काका कसं महिन्यातून एकदा सरांची व्हिजिट असते इकडं, मग आता सरांची वाट बघायची का मॅडमनी घ्यायचं, असं करून आम्ही मागे पुढे चाललेलो. तेवढ्यात काल आम्ही पुण्यावरून येताना आम्हाला फोन आला की सर आज आहेत बारामतीत. मग आता काल तसं अचानक शक्य नव्हतं घेणं, मग स्वाती म्हणली आपण उद्या घेऊ. आणि मग काकांनी पण आज वेळ दिला, आज राहिले ते, आज ॲक्च्युली ते जाणार होते पण आज थांबले. आणि मग आता ह्या सगळ्या अनुषंगाने ही एक मीटिंग आपण इथं घेतोय. म्हणजे तुम्ही माहिती आहे का कसं सांगतायत काय सांगतायत, सगळं आयुर्वेदिक आहे, वापरले त्याच्यामुळे सांगतोय. आता आजीला तर जवळजवळ बरेच वेळेस ॲडमिट करायचं झालं, तिचं ते रक्त कमी होतंय कुठं काय, दिवसात 3-4 वेळेस पित्ताची उलटी होती, मध्ये मध्ये तर रडतच होती, कुणी दिसलं नाही की म्हणायची मला कोणी दिसलं नाही, घाबरतीस मी.
येत होती
तिला आता मग 15 दिवसापूर्वी मी एक टॅबलेट आणून दिली, म्हटलं आता असंही सगळं खाती, म्हटलं अजून ही एक गोळी खाऊन बघ. तर मला ती मागाशी म्हणली, दीदी मला रुपयातला आठाने फरक वाटतोय, मला ती गोळी अजून आणून दे. म्हणजे ते एक बरं वाटलं की काहीतरी फरक वाटतोय.
असं व्हायचं, चक्कर यायची, पण मला चक्करच येते म्हणजे काय भानगड कळणार. ते गोळ्याचं पाकिट दिलं, 30 गोळ्याचं, त्या चार गोळ्या.
अजून रोहितच्या एका मित्राला
कमी वाटायला लागली का चक्कर? हा.
तर मी ध्यानात राहायला लागलं, जरा डोकं शांत आलं.
बर.
माझी मलाच वाटायचं की माझ्या डोक्यात काहीतरी फरक पडला.
वा वा, छान.
पण आठाने फरक पडला.
रोहितच्या एका मित्राला त्यांनी दुधाच म्हणजे हे कॅन दिलं की जे दिसते त्याच्या ते टॉनिक आहे थोडक्यात जनावरांसाठी. त्यानं दुधातली फॅट वाढते, प्रोटीन वाढते, परत दूध वाढते गाईचं, त्यातून गाईची कॅल्शियम लेवल पण वाढते. म्हणजे अशा बऱ्याच आयुर्वेदिक गोष्टी आहेत की आपण रोज दूध खातोय तर दूध पण चांगलंच खायला मिळावं, आपण जे खातोय ते व्यवस्थित पचनी पडावं आणि आपल्या शरीराला ते लागलं पाहिजे. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्याची पुढं माहिती सर सांगतील. तर मी आज पहिल्यांदाच इथं बोलले, त्याच्यामुळे काही चुकलं असेल तर सर सॉरी.